अ, माझ्या आयुष्यात अ, सतत भयंकर परिस्थिती मध्ये मध्ये येत गेली आहे आणि अदरवाईज मी खूप आनंदी, हॅपी गो लकी असायचे, पण मध्ये मध्ये खूप अ, भयंकर अडचणी यायच्या आणि मला कळायचं नाही. तर एक एक्झाम्पल मला द्यावंसं वाटेल. ज्या एकदा टू थाउजंड इलेवन, दोन हजार अकराच्या आसपास, दहा अकराच्या आसपास आम्ही घर विकत घेत होतो मुंबईत. आणि कधीपासनं म्हणजे मी बॅग घेऊन चालत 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 अख्ख्या मुंबईवर फिरायचे की घर घ्यायला पाहिजे. सो त्यावेळेला आमची प्रो पुण्यामध्ये काही प्रॉपर्टी होती, ती विकून आम्ही घेत होतो आणि अ, तिकडनं अर्ध डील झालं होतं आणि आम्ही इथे यांना टोकन अमाऊंट देऊन अर्ध डील झालं होतं, फिफ्टी पर्सेंट. आता बाकीचे फिफ्टी पर्सेंट तो माणूस देऊ शकत नव्हता because बिल्डरचं काहीतरी डॉक्युमेंटेशन आणि प्रेशर होतं. सो माझं असं झालं की आता स स सतत कसं सगळं काहीतरी मध्ये आल्यावर अडकतं आणि मी खूप डिस्टर्ब होते. मला कळायचंच नाही की काय आहे, माझ्या माझ्याच काही चूक आहे का, माझ्याच बरोबर असं होतं आहे का? आणि ही मुलगी सतत म्हणजे अ, माझ्याबरोबर असायची. स- शिवाजी पार्कला राहते मी, त्यावेळेला सायनला राहायचे. ती माझ्या घरी यायची, मला पिकअप करायची. माझ्याकडे गाडी नसायची त्यावेळेला. अ, जेवण बनवून आणायची, मला गाडीत खाऊ घालायची, मला ज्या ज्या ऑडिशन्सला आणि जिथे जिथे जायचं असेल तिथे तिथे न्यायची. आणि जेव्हा हिला शूटिंग असायचं त्यावेळेला ही सतत फोनवर असायची की हां, आता माझा हा हा सीन झालाय, तू कुठे आहेस, काय करते. जसं शूटिंग संपलं किमान पाच मिनटं मला भेटायची आणि मग घरी तो वेळ मुलांना द्यायची. म्हणजे तो काळ मी विसरूच शकत नाही. आणि पूजाबरोबर म्हणजे आत्ता मी दीड वर्ष खूप स्ट्रेसमधनं गेले. तर दादाश्रीजी म्हणून आमचे गुरु आहेत, अ, त्यांच्या अ, त्यां- त्यांच्या आश्रमा थ्रू मैत्री लाईट अ, नावाचं एक हीलिंग लाईट ती मला देते. सो पूजा फक्त एवढंच, सुलेखाचं कसं आहे, ती रिस्पॉन्ड करते आपण बोलतो तेव्हा. पूजा फक्त म्हणते ओके, मी तुला लाईट देते, किती वाजता देऊ, इतक्या वाजता. मी बारा वाजता जरी घरी पोचले ना, ही जागी राहणार, मला लाईट देणार, त्याच्यानंतर झोपणार. आणि मग माझं ना अचानक असं व्हायला लागलं की पंधरा पंधरा दिवसांनी, हां पूजा आता हे इथपर्यंत आलं, आता हा ठीक आहे, आता आपण पुढचं काही बोलू नकोस. आणि ती सतत मला सातत्याने फक्त तो लाईट देत राह आली. जेव्हा पण म्हणजे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा भेटायची. आणि त्यामुळे मला इतकं म्हणजे ह्या दोघी माझ्या अनेक मैत्रिणी, अनेक लोक ह्या वेळेला पाठीशी उभे राहिले, नो डाऊट. पण हे ज- इतकं घरचं वाटतं ना की आहे आपल्याबरोबर आणि आपण निघून जाणार ह्याच्यात, मी एकटी नाही आहे, आपण निघून जाणार ह्याच्यातनं. सो दुःख कधीच एकट्याचं नसतं, ते आपलं असतं, काही करू नाही शकत. तुझं दुःख ना मी समजू शकते, ना मला त्यातलं काही कळतं. माझी मैत्रीण दोन हजार चौदामध्ये माझ्या बरोबर गेली, जे माझ्या मांडीवर गेली ती अक्षरशः. त्यामुळे तो एक वेगळाच हे होता. मी आजपर्यंत ती गोष्ट विसरू शकत नाही. त्यामुळे मला माणसांवर विश्वास ठेवते किंवा काय म्हणताना, कारण मला एकच आहे, तू काहीही करा, तुम्ही तुम्ही श्वास घेताय, तुम्ही तब्येत तुमची ठीक आहे, तुम्ही ओके आहात, मला दिसतोय ना माणूस, बस झालं. कारण मी तो नसलेला नाही बघू शकत. हे नाही होणार आता माझ्याच्यानी. त्यामुळे सगळ्या सुखदुःखात पाठीशी काय पुढे काय, म्हणजे ह्यांनी मला कधी एकटीलाच नाही सोडलं कुठल्याही परिस्थितीत.
आम्हीच नाही अपर्णा, अं, हिच्या खूप मैत्रिणी आहेत आणि खूप मित्र आहेत. आणि हिचा स्वभाव असा आहे ना की प्रत्येक जण हिच्या पाठीशी उभं राहायला तयार असतं. कारण जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा पहिली आपण जी हाक मारतो त्याला पहिली ओ ही देते. सो हिनी खूप माणसं कमवली आहेत. ऑफकोर्स पूजानी सुद्धा, पण आमच्या तिघींमध्ये ही she is a extrovert. So तिला माणसं जोडायला खूप आवडतात. मग त्या मनाने आम्ही तशा, म्हणजे मी त्यातल्या त्यात जास्तीच जरा एकट्या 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 असतो, पण हिच्याकडे खूप माणसं आहेत आणि ती कमवलेली आहेत.
हे ही देवाची देणगी आहे की मला माझ्याकडे काय आहे तर माझ्यावर खूप प्रेम करणारे माझे मित्रमैत्रिणी आहेत.
हम्म.
हे आणि हे खूप खूप झालं, हे माझ्यासाठी खूप झालं. माझे आई वडील, मित्रमैत्रिणी, फॅमिली, प्रेम. अक्षरशः मी आधी टॅक्सीवाल्यांच्या वगैरे भांडायचे, पण मला आता
भांडायचे नाही का? भांडायचे नाही, मारामारी करायची, मारायचीस तू त्यांना.
मारायचे मारायचे मी मारायचे मी मारायचे, पण आता मी बदलले कम्प्लिटली. आणि आता मला कुठल्याही व्यक्तीवर फक्त आणि फक्त प्रेम येऊ शकतं, कारण
असं कुठेतरी ना लोकांना वाटेल ही खोटं बोलतीये, पण हे सगळं खरं आहे. ही थोडंसं टँजंटवर बोलते, म्हणजे कदाचित हिच्या सख्ख्या मैत्रिणी ज्या इतर सुद्धा आहेत आणि आम्ही दोघी, कदाचित आम्ही समजू शकतो की हे सगळं खरं आहे बरं का, पण हे जर का ती बाहेर चार चौघात बोलली तर वाटेल की काय बोलतीये, है ना, थोडंसं रिलेट होत नाही.
वेडी आहे.
पण हिच्या बाबतीत प्रत्येक गोष्ट आम्ही रिलेट करू शकतो. हे खरंच येडं आहे.